ब्राह्मणांची संख्या बोटावर मोजण्याएवढी, पण काम दुधात साखरेसारखं असतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. संपूर्ण इतिहासात कोणतेही क्षेत्र काढून बघा, त्यात चित्पावन समाजाची लोकं दिसतात. स्वातंत्र्य चळवळ, कला आणि साहित्य क्षेत्र बघा, त्यातील दहा नावं काढली तर त्यात तीन चार नावं चित्पावन समाजातली असतात. राजकीय क्षेत्रात संख्या महत्त्वाची असते. ब्राह्मण बोटावर मोजण्याएवढे, पण ब्राह्मण समाजाचं काम दुधात साखरे एवढं असतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नाशिकमध्ये परशुराम भवनचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमात ते बोलत होते. चित्पावन ब्राह्मण संघटनेच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चित्पावन संघाचे अभिनंदन. अतिशय सुंदर भवन उभारलं आहे, त्याच्या उद्घाटनाची संधी मला मिळते आहे, त्याबद्दल आभार. हॉस्टेलसुद्धा उभारलं आहे. अमृतस्नानाच्या तारखांची आज घोषणा करायची होती, त्यासाठी आलो होतो. त्र्याण्णव वर्ष सातत्यानं ही संघटना काम करते आहे. एकोणीसशे तेहतीसला जी सभा झाली त्याचेसुद्धा इतिवृत्त इथं वाचायला मिळालं. गरजू लोकांना मदत करता आली पाहिजे. संपूर्ण इतिहासात कोणतेही क्षेत्र काढून बघा, त्यात चित्पावन समाजाची लोकं दिसतात. स्वातंत्र्य चळवळ, कला, साहित्य क्षेत्र बघा, त्यातील दहा नावं काढली तरी त्यात तीन चार नावं ही चित्पावन समाजाची आहेत. गरीब घराण्यातून पुढे आलेली ही लोकं आहेत, असं यावेळी फडणवीस यांनी म्हटलं आहे.
शेवटी ज्ञातीच्या संस्था या आपण याकरताच निर्माण करतो की त्या संस्थेच्या माध्यमातनं आपल्याला जे काही समाजातले चांगले लोक आहेत त्यांचं एकत्रीकरण करता आलं पाहिजे, जे गरजू लोक आहेत त्यांना मदत करता आली पाहिजे आणि त्यातून सर्वांना सोबत घेऊन आपल्याला पुढे जाता आलं पाहिजे. खरं म्हणजे आपण जर महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास बघितला तर या संपूर्ण इतिहासामध्ये समाजाचं कुठलंही क्षेत्र आपण काढून बघा, त्या क्षेत्रामध्ये अग्रणी आपल्याला चित्पावन ब्राह्मण समाजाची लोक मिळतील. हिंदवी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे तयार केलं ते वाढवण्याचं काम असो, भारतीय स्वातंत्र्याचा लढा असो, समाजातलं सुधारणावादी क्षेत्र असो, समाजातलं कला आणि साहित्याचं क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र जर आपण बघितलं तर त्या क्षेत्रातली दहा ठळक नावं काढली तर त्यात किमान तीन चार तरी नावं ही चित्पावन ब्राह्मण संघा समाजाची आपल्याला सापडतात. कारण अतिशय बुद्धिमान आणि अतिशय मेहनती अशा प्रकारचा हा आपला समाज आहे. आपण बघितलं असेल तर अतिशय विषम परिस्थितीतून वर आलेला समाज आपल्याला पाहायला मिळतो.
काही फार गर्भश्रीमंत अशा प्रकारचा समाज नाही, सामान्य मध्यमवर्गीय गरीब अशा प्रकारच्या कुटुंबातूनच पण स्वतःच्या कर्तृत्वाने पुढे आलेले अशा प्रकारचे लोक हे मोठ्या प्रमाणात आपल्या समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ज्यावेळी अशा प्रकारची एक संस्था त्र्याण्णव वर्ष काम करत असताना विविध उपक्रम हातामध्ये घेते त्यावेळेस ते अतिशय महत्वाचं असतं. आज आपण पाहतोय की समाजामध्ये जातीय व्यवस्था ही असू नये असं सगळ्यांचं मत असतं, पण जात अशी आहे की जी कधीच जात नाही. त्याच्यामुळे जाती व्यवस्था असू नये असं म्हणण्यापेक्षा जातीय विषमता असू नये असं जर आपण म्हटलं तर ते अधिक चांगलं होईल. आणि ही विषमता दूर करण्याच्या दृष्टीनं मला असं वाटतं की ही आपली सर्वांचीच जबाबदारी आहे. पण अनेक वेळा ही विषमता दूर करत असताना अनेक प्रकारच्या गोष्टींना आपल्याला देखील सामोरं जावं लागतं. पण मला नेहमी जेव्हा लोक असं विचारतात की राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, राजकीय क्षेत्रामध्ये संख्या महत्वाची असते आणि सगळ्या प्रकारचे जातीय लोक जर तुम्ही बघितले, सर्व प्रकारचे ब्राह्मण बघितले तर त्यांची संख्या बोटावर मोजण्या इतकी, म्हणजे चालायचं कसं? तर मी त्यांना नेहमी सांगतो की ब्राह्मण समाजाचं काम काय आहे? ब्राह्मण समाजाचं काम आहे दुधात साखरेचं काम करायचं. साखर ही चिमूटभरच लागते, पण ती चिमूटभर साखर जेव्हा दुधात टाकली जाते तेव्हा ते दूध गोड लागतं. तसंच समाजामध्ये आपल्याला काम करायचं आहे. समाजामध्ये साखरेसारखा गोडवा कसा निर्माण करता येईल हे काम आपल्याला करायचं आहे. समाजामध्ये समाजाला उपयोगी अशा प्रकारची व्यवस्था कशी निर्माण करता येईल हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यासोबत एकूणच समाजाच्या आणि देशाच्या विकासामध्ये आपलं जसं ऐतिहासिक योगदान राहिलेलं आहे तसंच योगदान पुढे देखील आपली पुढची पिढी देईल अशा प्रकारचे संस्कार त्या पिढीवर कसे करता येतील याचा विचार देखील आपल्याला करण्याची आवश्यकता आहे.
Bureau report, S B N Marathi.